ヒンド。 दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात तसेच इतर काही राज्यात देखील साजरा केला जातो शालिवान संसाराचा हा पहिला दिवस आहे वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे या दिवशी दारी गुढी उभारण्याची परंपरा आहे गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक असल्याचे मानले जाते गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते महाभारतातील पर्वामध्ये उपरीचार नावाच्या राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कडकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता चैत्र महिन्यातील पहिला दिवस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात तसेच ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले आहे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस असल्याचे मानले जाते पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात एका कथेप्रमाणे भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचा असल्याचे सांगितले जाते शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला बलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला तेव्हा देवी देवता ऋषीमुनींनी शी शिवसागरामध्ये दे योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याची विनंती केली भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण केले आणि ते शंकासुराचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून माझं मरण यावे याकरिताच मी वेद पडविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा अशी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाच्या जलाने अपना स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा तेव्हा भगवान विष्णूने तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूंनी हातात शंकास धारण केले तर शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंखाचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकाचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने याच दिवशी शंखाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला तर एका आणखी कथेप्रमाणे प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात सुरू केली ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात यालाच चैत्र नवरात्र म्हणतात लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला पार्वती, पार्वती लग्न झाले की माहेर म्हणून त्या महिनाभर माहेरी राहतात तेव्हा त्यांचे कौतुक म्हणून चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते अक्षय तृतीया या दिवशी देवी सासरी श्री जाते श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून हा सण साजरा केला जातो असेही म्हणतात प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर विजय ध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजयोत्साचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला याचे ही सूचक आहे